येवला तालुका खरेदी विक्री संघाची चेअरमॅनपदी संजय सालमुठे, व्हाईस चेअरमॅनपदी परसराम गांगुर्डे यांची बिनविरोध निवड झाली आहे. चेअरमॅन पदासाठी संजय पांडुरंग सालमुठे व व्हाईस चेअरमॅन पदासाठी परसराम गांगुर्डे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने दोघांनाही बिनविरोध निवडून आले असे घोषित करण्यात आले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत एकच जल्लोष साजरा केला. या निवडीप्रसंगी खरेदी विक्री संघाच्या संचालकांसह ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे, ठाकरे गटाचे नेते संभाजी पवार, जिल्हाप्रमुख कुणाल दराडे, भुजबळांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, बाजार समितीचे सभापती किसनराव धनगे, उपसभापती बापू गायकवाड आदी उपस्थित होते.
येवला तालुका खरेदी विक्री संघाची चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. त्याबद्दल सर्वपक्षीय नेत्यांचे चेअरमन व व्हाईस चेअरमन आमच्या संचालक मंडळाच्या वतीने आम्ही आभारी आहोत आणि यापुढे आम्हाला जी जबाबदारी दिली ती आम्ही शेतकरी हिताचे निर्णय घेण्यासाठी पार पाडू.
येवला तालुक्यातील सर्व नेते मंडळींनी माझ्यावर विश्वास टाकून मला येवला तालुका खरेदी विक्री संघावर बिनविरोध चेअरमन केलं आणि यापुढे मी शेतकऱ्यांसाठी हिताचे निर्णय घेईल अशी मी सर्वांना खात्री सांगतो.
येवला येथे येवला खरेदी विक्री संघाच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन या पदासाठी आजची ही निवडणूक या ठिकाणी होती. एक 3 आठवड्यापूर्वी येवला खरेदी विक्री संघाची काही जागा सोडता बहुतांश जागेची बिनविरोध निवडणूक झाल्या होती आणि त्याच निवडणुकाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड करण्यात आली. मी या निमित्ताने जे चेअरमन या ठिकाणी निवडून आले, ज्यांना चेअरमन पदाची संधी दिली असे आमचे संजूभाऊ सालमुठे, त्याचप्रमाणे ज्यांना या ठिकाणी व्हाईस चेअरमन म्हणून काम करण्याची संधी मिळाली असे आदरणीय गांगुर्डे दादा, आणि ही प्रक्रिया पार पाडत असताना संपूर्ण नेत्यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने कौतुक करावं लागेल की त्यांनी सर्व एकत्र येऊन एका दिलाने एकमुखाने या दोघांची निवड या ठिकाणी केली आहे. प्रत्येकाला, बहुतांश प्रत्येकाला या ठिकाणी संधी मिळणार आहे. ठरल्याप्रमाणे 6-6 महिने चेअरमन आणि 10-10 महिन्याचे व्हाईस चेअरमन अशी प्रक्रिया पूर्ण पार होणार आहे. आणि भविष्यामध्ये कॉपचे सुद्धा काही निर्णय झालेले आहेत. कॉपमध्ये बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी संधी देण्याचं ठरलेलं आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.